नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थेचं वारं फिरल्यापासून राज्यात त्यांची रणधुमाळी दिसायला लागली आहे. सत्ताधारी आणि विरोधकांच्या मित्रपक्षात स्वबळाचे नारे देण्यापासून ठिकठिकाणी आपली ताकद आजमावली जाते. फडणवीस दादा शिंदे यांच्या महायुतीने विधानसभेला पवार ठाकरे काँग्रेसच्या महाविकास आघाडीला चारही मुंड्या चिंता केलं असलं तरीही अजून लढाई संपलेली नाहीये असे इशारे दोन्ही बाजूने दिले जातात. बाकी महाराष्ट्राचं ठीक आहे, पण मुंबई, ठाणे यासारख्या महानगरपालिकेची गोष्ट येते तेव्हा तिथल्या सत्तेचा मोह कुणाला सुटत नाही. मग अगदी सत्ताधारी महायुती असली तरीही परिणामी आता महायुतीमधील तणाव स्पष्ट दिसतोय. भाजप आणि अजितदादा मिळून एकनाथ शिंदेंना एकटं पाडायला लागलेत असं नुकतंच दिसतंय आणि त्याचबरोबर नुकतीच त्यांची प्रचिती बदलापूरमध्ये दिसून आलेली आहे. त्यामुळे तिकडे विदर्भात मात्र अजितदादांच्या पठ्ठ्याने भाजपला तुकडाही देणार नाही असं स्पष्ट केलंय. महायुतीमधील तसडेगिरी असली तरीही त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये किती मोठा फटका बसेल आणि अजितदादा मिळून शिंदे सेनेशी गेम करताय का, थोड्याच वेळात थोडक्यात आपण जाणून घेऊयात. खरं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुती एकत्र लढणार की स्वबळावर लढणार याचं चित्र अजून स्पष्ट झालेले नाहीये. पण फडणवीस यांनी जिथे शक्य असेल तिथे युतीने दान स्वबळावर असा पवित्रा घेतल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी अजित पवार यांना सुद्धा आपापली यंत्रणा कामाला लावलेली दिसते. मात्र ठाणे जिल्ह्यातील एकनाथ शिंदे यांचा राजकीय वर्चस्व अफाट आहे. जिथे आपला निभाव लागणार नाही याची खात्री असल्याने भाजप आणि अजितदादांनी त्यांना एकाकी पाडण्याची रणनीती आखलेली दिसते. तर मिळालेल्या माहितीनुसार बदलापुरातून महायुतीमध्ये बिघाड झाल्याची बातमी समोर आली. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची युती झाल्याचं बोललं जात आहे. बदलापूरमध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना एकाकी पडली असून ते स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. जिथे बदलापूरचे भाजप आमदार किसन कथोर यांनी शिंदेंच्या शिवसेनेला जबरी धक्का दिलाय. स्थानिक पातळीवर महायुतीमधला वादाचा फटका बसण्याची अंदाज काही जणांकडून वर्तवला जातोय. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत शिंदे यांची शिवसेना स्वतंत्रपणे लढणार असल्याचं चित्र बघायला मिळतंय. परिणामी बदलापूरमध्ये तमाम ठाणे जिल्ह्याच्या नजरा लागलेल्या आहेत. बदलापूरकर आता नेमका कोणाचा झेंडा हाती घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.